लक्ष्मण हाकेंचे ओबीसी आंदोलन सरकार पुरस्कृत, मनोज जरांगेंचा गंभीर आरोप. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंच्या आंदोलनावर मनोज जरांगेंनी टीका केली. ओबीसी आंदोलन सरकार पुरस्कृत असल्याचा आरोप मनोज जरांगेंनी केला आहे. आरक्षण घेतल्याशिवाय आंदोलन सोडणार नसल्याचं मनोज जरांगेंनी यावेळी सांगितलंय. ते छत्रपती संभाजीनगरमध्ये माध्यमांशी बोलत होते. तसेच एकाही तरुणाने आरक्षणासाठी आत्महत्या करू नका अशी विनंती देखील मनोज जरांगेंनी केली. मनोज जरांगे म्हणाले, भारतात लोकशाही आहे, त्यामुळे त्यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे. त्यांची मागणी ते करतात. मी माझ्या समाजावर ठाम आहे. ते दिशाभूल करत आहेत. दिशाभूल करायची ती करू द्या. त्यांना आरक्षण संविधानाने दिलं आहे. SC STला धक्का लागणार नाही. त्यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे. त्यांचं आंदोलन सरकार पुरस्कृत आंदोलन आहे. आधीचे आणि आताचे आंदोलन पाहिल्यानंतर लक्षात येतं आहे. आंदोलनाला एवढे लोक येतात यावरूनच लक्षात येतं. आंदोलकांना मी काही म्हणत नाही, हे सरकार घडवून आणत आहे.
जाऊ दे, त्यांना काय म्हणायचं ना ते त्यांचा विषय, मी त्यांच्यावरती बोलतच नाही पहिल्यापासून. त्यांना विरोधक आम्ही मानलेलंच नाही. त्यामुळे आमची मागणी ओबीसी आरक्षणातून ते आम्ही घेणार आहेत. त्यांना काय दिशाभूल करायचं कळते, SC STला चांगलं कळतं. SC STवाले खूप हुशार आहेत, कोणाला धक्का लागेल का नाही लागत, खूप म्हणजे लय हुशार आहेत. त्यांना माहिती आहे त्यांचं आरक्षण हे संविधानानं दिलेलं आहे, त्यांना धक्का लागतोय नाही लागत यांनी सांगितल्यानं काही फरक नाही पडत. पण यांच्यावरती आम्ही बोलतच नाहीत, कारण यांना आम्ही विरोधक मानलेलंच नाही. यांना काय म्हणाय आंदोलन करायचं आहे त्यांना अधिकार त्यांनी करावं. आम्ही ओबीसीतून आरक्षण घेणार.
सरकार जाणीवपूर्वक बळ देतं या आंदोलनाला तुमच्या मागण्या लांबणीवर पडावा म्हणून.
का शक्यता असू नये, का शक्यता असू नये, शक्यता का असू नये, का घडून येते अचानक, अचानक का घडून येते, का असू नये, शक्यता असू शकते.
नाही, मग या बाबतीत आता तुम्ही एक महिन्याची मुदत दिली आहे, तुम्ही पण उघड बोललं पाहिजे ना यावर. मग म्हणजे सरकार जर असं करत असेल तर हा तुमचा आरोप म्हणावा की फक्त तुमच्या मनात भीती आहे असं काय होतंय मग?
नाही नाही, भीती नाही, शक्यता का असू नये, अचानक का घडून येतं सगळं आम्हाला मिळायच्या टायमाला? सरकार पुरस्कृतच असू शकतं, सरकारला काय, त्यांनी असंच केलेलं इथून मागं बी सरकारने घेतलं वाजून स्वतःचं, जनता सगळे विरोधात घालून बसली. आम्हाला काय भीती नाही, आम्ही बोलणार बी नाहीत स्पष्टपणे. काय बोलायचं, 13 तारीख, 13 जुलै बोलायचंच नाही सरकार.
पण तुमची 13 जुलैपर्यंत तुम्ही काय बोलणार नाही?
नाही नाही, काय ज्याला आंदोलन करायचं त्यांनी करावं, त्या ज्याला त्याला अधिकारी, ज्याला काय मागणी करायची तो करू शकतो. आम्ही म्हणू शकत नाही करू नको, तेही आम्हाला म्हणू शकत नाहीत करू नको, ते दादागिरीनं म्हणू शकतात करू नको, पण आम्ही नाही म्हणू शकत कोणाला आंदोलन करू नको, कारण लोकशाहीचा अधिकार.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.